एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांतीनिमित्त तुम्ही माझे मकर संक्रांतीला स्त्रियांनी कोणती तेरा कामे करू नये, मकर संक्रांतीला कोणत्या सहा वस्तूचे दान करावेत, संक्रांत म्हणजे काय, तो का व कसा साजरा करावा, हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस मकर संक्रांत या वर्षाची संक्रांत कशावर आलेली आहे, संक्रांतीचे वाहन कोणते, उपवाहन कोणते, त्या दिवशी आपण कोणते दानधर्म करावेत, तसेच या दिवशी संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहेत, संक्रांत कोणाला लाभदायक आहे, याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन वर्षाची सुरुवात आपण जानेवारी महिन्याच्यापासून करत असतो. जानेवारीमध्ये सर्वात मोठा सण म्हणजेच मकर संक्रांत होय. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण गंगा स्नान आणि दान दान धर्म करण्याचा याला अतिशय महत्त्व आहे. देशात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने ही मकर संक्रांत आपण साजरी केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा सण खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये हा सण मोठ्या उत्साहात हा सण साजरा केलेला आहे, साजरा करतात. तर दोन हजार चोवीसला मकर संक्रांती ही पंधरा जानेवारीला आलेली आहे. तर आता तर आता दोन हजार चोवीसला संक्रांत ही कशावर आलेली आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, <clears throat> संक्रांतीचे वाहन कोणते, उपवाहन कोणते, याची माहिती आता आपण पाहूया. तर पंचांगानुसार यंदा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत आपण साजरी करणार आहोत. त्यानुसार वेष्टीकरणावर मकर संक्रांत येत आहे. देवी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि सोन्याच्या दागिन्यासह हातात शस्त्र घेऊन वृद्ध अवस्थेत हे मकर संक्रांत आलेली आहे. आणि तर देवीचे वाहन हे अश्व म्हणजे घोडा आहे आणि सोबतच एक सिंह देखील आहे. यासह देवी खिचडी खात आहे. आणि विशेष म्हणजे यंदा देवीने हळदीचा टिळक लावलेला आहे आणि मान्यतेनुसार यावर्षी गुरु बलवान राहील. तसेच जो वर्षभर हळदीचा टिळा लावेल त्याला बृहस्पती देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच देवी संक्रांती ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. तसेच दक्षिण आणि पश्चिम दिशेकडे ते तिची दृष्टी आहे. तसेच मकर संक्रांत ही एक ब्राह्मण <clears throat> जातीची आहे.
तसेच ती तिचे नाव वार नाव घोडा आहे आणि नक्षत्र नाव हे महोदरी आहे. असे सामुदायिक मुहूर्त पंधरा आहेत. अशी ही संक्रांत देवी ही दक दक्षिण आणि पश्चिम दिशेकडे दृष्टी आहे. आता याबद्दल जर बोलायचे झाले तर पंचांगानुसार वार म्हणजे घोडा आहे आणि त्यांचं नाव आहे महोदरी आहे. तर पंचांगानुसार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीचा स पूर्ण दिवस स्त्रियांना ओवसण्यासाठी अतिशय शुभ राहील. सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटापासून ते संध्याकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत पूर्ण दिवस ओवसण्यासाठी स्त्रियांना हा अतिशय शुभ दिवस आहे. कारण मकर संक्रांती रवी योग आणि शतभिषा या नक्षत्रावर आपण साजरी करणार आहोत. या दिवशी वारियान योग दिवस सुद्धा आहे. या दिवशी दान केल्याने तुम्हाला वर्षभर सूर्य, गुरु आणि शनी यांची कृपा लाभेल. त्यानुसार सकाळी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत स्त्रियांनी ओवसण्याला पूर्ण दिवस आहे. तसेच या दिवशी संक्रांत दिवशी कोणत्या वस्तूचे दान करावे तर संक्रांत दिवशी स्त्रियांनी नवे भांडे, गाईला घास, अन्न तेलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण या दिवशी दान करावेत. तसेच या संक्रांतीचे फल कोणते तर या दिवशी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या सर्व वस्तू महाग होणार आहेत आणि संक्रांत जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होणार आहे असे हे संक्रांतीचे फल आहे. तसेच संक्रांत कुणाला लाभदायक आहे तर ज्या व्यक्तींचे नावरस नाव धनिष्ठा, शतदारका, भूभाद्रपदा यांना प्रवासाचा योग आहे. तसेच उत्तर भाद्रपदा रेवती, भरणी, रोहिणी ज्यांचे हे नक्षत्र आहेत त्यांना भोग याचं फळ मिळणार आहे. तसेच ज्यांचे मृग, आर्द्रा, पुनर्वसू हे हे राशी आहेत त्यांना व्यथा ही फले मिळणार आहेत. तसेच आश्लेषा, फाल्गुनी, हस्त हे ज्याचे रास आहेत त्यांना वस्त्रलाभ होण्याचा लाभ आहे. तसेच चित्रा, स्वाती, विशाखा यांना द्रव्यनाश ही फले प्राप्त होणार आहे. तसे ज्येष्ठा, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण यांना विपुल धन प्राप्त होण्याची शक्यता आहे. तर असे हे मकर संक्रांत या वर्षाची पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला आलेली आहे. तर सर्व स्त्रियांनी या दिवशी आपण <clears throat> वौसून हा सण आनंदात साजरा करावा. अशी ही संक्रांत स्त्रियांनी अतिशय आनंदात हा सण साजरा करावा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.